बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक गुरव सर लिखित कथा मोडका संसार. सुगीचे दिवस संपत आले होते, त्यामुळे रानातील मळण्या कापण्यांची कामं आवरत आली होती. नांगरट करून शेतकरी शेताची मशागत करण्यात गुंग होते. ती रात्र कोजागिरी पौर्णिमेची होती. टिपूर चांदण्यात रात्र चांदीसारखी चकाकत होती. कुंभारवाडी शांत झोपी गेली होती. रामा कुंभाराचं कुत्रं मध्येच भो भो असा आवाज काढून शांततेचा भंग करत होतं. कुंभारवाड्यात रंगा सोनार आपल्या चिमुकल्यासह घरात शांत झोपला होता. पण त्याची बायको शेवंता व शेजारची शांता चिमणीच्या मंद प्रकाशात दबक्या आवाजात कुचू कुचू बोलत होत्या. पलीकडच्या घरातील भिवा कुंभार आपल्या बायको पोरांना झोप लागलेली पाहून चोर पावलाने घराच्या बाहेर पडला. तो थेट रंगा सोनाराच्या दारात हळू पावलाने गेला, कारण त्या रात्री भिवा आणि शेवंता यांचा पळून जाण्याचा बेत ठरला होता व त्यात शांता सामील होती. रंगा आणि त्याच्या पोरींना गाढ झोप लागली होती. शेवंता आणि शांताला मात्र भिवा केव्हा येतो याची हुरहुर लागलेली होती. भिवा आल्याची चाहूल लागता शेवंता दार उघडून हळूच बाहेर आली. शांतानं रंगाचं दार हळूच लावून शांता आपल्या घरात जाऊन झोपली. कोजागिरीच्या नितळ चांदण्यात भिवा व शेवंता रस्त्यानं दबक्या पावलानं चालत होती. भोवतालचा कानोसा घेत मागे पुढं बघत सरळ तळ्यापर्यंत येऊन पोचली. दोघांच्याही अंगाला दरदरून घाम सुटला होता. त्या शांत वातावरणात बैलगाडीच्या चाकांचा खडाक खडाक आवाज येत होता. हे लक्षात येताच त्याने रस्त्यालगतच्या भुईमुगाच्या रखवालीला घातलेल्या खोपीचा आसरा घेतला. त्या निरव चांदण्या राती भिवानं शेवंताला आपल्या बाहुपाशात घेतली. रंगाला खोकल्याची चळ आल्यामुळं रंगा कसाबसा उठला. खोकल्याच्या आवाजानं रंगाची धाकटी पोरगी नकोशी रडतच उठली. आई आई म्हणून ती रडत होती. अंधारातच रंगानं शेवंताला दोन तीन हाका मारल्या. शेवंता हाकेला ओ देत नाही म्हणून शेवटी त्यानं चिमणी लावली. शेवंताचं अंथरूण रिकामच होतं. रंगानं डोळं फाडून सगळं घर नि घर निहाळलं. दारात येऊन बघितलं, पण त्याला शेवंता कुठंच दिसेना.
थोडा वेळ तो दारात तसाच बसला. हताश होऊन तो मनाशीच म्हणाला, अरे देवा, ह्या वयात शेवंतांना असं नादान वागायला नको होतं. गरीब बिचाऱ्या रंगाचा नाईलाज होता. थरथरत्या हातानं मिनमिन ती चिमणी घेऊन रंगा कसा बसा घरात गेला व गुडघ्यात मान घालून हमसून रडू लागला. रंगाला हुंदका आवरे ना, तो मोठ्यानं रडू लागला. रंगाच्या पोरीसुद्धा मोठ्यानं रडू लागल्या. रंगाच्या रडण्यानं सगळा कुंभारवाडा जागा झाला. ही बातमी हा हा सगळीकडे पसरली. प्रत्येकजण भिवा आणि शेवंताला शिव्या घालीत होता. रंगाचं रडणं आणि पोरींचं ओरडणं अजूनही थांबलं नव्हतं. धाकटी पोरी एकसारखी सारखी आई आई म्हणून ओरडत होती. कुंभारवाड्यातील बायका माणसं रंगाला धीर देत होते. थोड्या वेळानं औंढा गिळून आपल्या पोरींना तो म्हणाला, लेकिन नो, रडू नका. ती सोडून गेली तरी मीच तुमचा आईबाप होईन. तुम्हाला काही कमी पडू देणार नाही मी. त्यानं पोरींची समजूत घालून चूल पेटवली आणि थंडीनं कुडकुडणाऱ्या पोरींना चहा करून दिला. आणि तो म्हणाला, या घरात तिचं परत नाव घ्यायचं नाही. अंगावर आभाळ कोसळलेला रंगा पोरींना डोंगरा एवढा धीर देत होता. रंगाची बायको भिवा कुंभारा सगट पळून गेल्याची बातमी येवाना गावभर पसरली होती. बाया बापड्या म्हणू लागल्या, शेवंताना असं करायचं नाही. आपला सुखाचा संसार मोडून तिनं परक्या बाप्याचा हात धरून जायचं नाही. निदान आपल्या लेकराकडे बघून असा विचार करायला नको होता तिनं. ह्या वयात ही शेण खायची बुद्धी कशी झाली? कुंभाराची गंगूबाई म्हणाली, भिव्यानं असं करायचं नाही. भाड्यानं रणवीरची कोंबडीच उचलून नेली. शेजारच्या बायका खस लावून विचारत होत्या, तुला काय सांगून गेल्यात होय ग? मला ह्यातलं काय बी माहीत नाही बघा. फटक्याला सरशी शांतानं आपल्या अंगावरील बाजू झटकून लावली. हे ऐकून गंगू म्हातारी म्हणाली, अगं ये सोदे, तू बी त्याच साळातली आहेस. गरीबाच्या घरचं वाळवाण केलंस बघ शांता. रागा रागानं पुटपुटत निघून गेली. रंगा म्हणजे आता पिकलेलं पान. 5-6 चिली पिली पोरं कशी सांभाळायची हाच प्रश्न रंगापुढं आ वासून उभा होता. तर तिकडं भिवा कुंभाराची पोरं व बायकोनं टाहू फोडला होता. भिवाची बायको आड्याकडे बघून म्हणाली, माझा नाही तरी या पोरांचा विचार करून या बाप्यानं असं वागायचं नाही. पाटील रंगाला धीर देत होते. रंगा, असं हातपाय घालू नकोस. या पोरांच्याकडे बघून तुला सारं विसरून जगणं गरजेचं आहे.
असं पाटील म्हणताच रंगा त्यांना म्हणाला, ह्या वयात शेवंतानं असं वागायला नको होतं. माझ्या तोंडाला काळं फासून माझी बेअब्रू करून ती पळून गेली. त्यावर पाटील म्हणाले, रंगा, झालं गेलं विसरून जाऊन बायको मेली असं समजून पुन्हा नव्या नेटानं जग. काय? पाटीलांना माझ्या परपंचाची धुलदाणी झाली हो. अवदसा माझ्या गळ्याला गळफास लावून गेली. त्यानंतर पाटलाने रंगाला धीर देऊन सांगितलं, अरे रंगा, असा धीर सोडू नकोस. ही सगळी कुंभारवाडी तुझ्या पाठीशी आहे बघ. असा हाय खाऊ नकोस. रंगाच्या दारात 100-150 बायका पोरं जमली होती. प्रत्येक जण रंगाला धीर देत होते. रंगा सारखा रडत होता. त्याच्यासमोर दुःखाचा डोंगर उभा होता. इकडे पहाटेच्या सुमारास भिवा आणि शेवंता ही दोघेजण एकच विचार करत बसली होती. आता कुठं जायचं? ज्या वयात संसारातून डोकं वर काढण्यास सुद्धा फुरसत मिळत नाही, त्याच वयात हे जोडपं पळून गेलं. काही प्रेमाची तरा. पहाटेच्या अंधुकशा प्रकाशात ती दोघंजण गाडी वाटेनं पुढं पुढं जात होती. पुढं कुठं जायचं हाच प्रश्न त्यांच्या मनाला सारखा भेडसावत होता. भिवा आणि शेवंता दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळी शिरप्याच्या वाडीत येऊन पोचले. एका झाडाखाली दोघेजण विचार करत बसली होती. त्या गावातील एक सधन शेतकरी आपल्या शेताकडे निघाला होता. भिवानं धाडसानं त्या शेतकऱ्याला विचारलं, अण्णा, आमचं पोट भरत नाही बघा, म्हणून आम्ही रोजगार शोधण्यासाठी फिरतोय, तेव्हा तुमच्याकडे चाकरीला राहायला तयार आहे बघा मी. त्या शेतकऱ्यानं खोचकपणे अनेक प्रश्न विचारून त्यांच्या मनाचा कानोसा घेऊन त्या दोघांना घरी घेऊन गेला. त्या शेतकऱ्याची पत्नी सईबाई खोचकपणे अनेक प्रश्न विचारत होती. भिवानं शेवंताकडे बघितलं. शेवंतानं साळसूदपणाचा आव आणून खाली मान घातली. नंतर भिवा जरा चाचपडतच बोलला, देवानं आमच्याकडे अजून बघितलंच नाही बघा. एवढ्यात पाटलांचा मुलगा वसंता बाहेरून आला. या अनोळखी जोडप्याला पाहून त्यानं विचारलं, कंच्या गावचं पाहुणं? भिवानं उत्तर दिलं, आम्ही लांबच्या गावचा आहे, रोजगारासाठी इकडं आलूया. पाटील वसंताला म्हणाले, आपल्या मळ्यातल्या शेतात ही दोघं राहतील, शेतीच्या कामात तुला मदत करतील. कारभारीन बाई, ह्या दोघांनी जेवायला वाढ.
सईबाईनं दोघांनाही जेवायला वाढलं. भिवा आणि शेवंता जेवल्यानंतर पाटील वसंताला म्हणाले, वसंता, ह्या दोघांनी समद शात फिरून दाखवू, शेतातल्या घरात त्यांना राहू दे. वसंता त्या दोघांना घेऊन शेतावर गेला. त्यानं सगळा मळा फिरून दाखवला. त्यानंतर शेतातल्या घरात त्यांना राहावयास जागा दिली. वसंता त्या दोघांना घरात सोडून गावाकडे गेला. शेवंताला पोरांची आठवण येताच ढसा ढसा रडू लागली. भिवा तिची समजूत काढीत होता. ज्याप्रमाणे नदीचा प्रवाह केव्हा केव्हा अचानक बदलतो त्याप्रमाणे भिवा आणि शेवंताचा जीवन प्रवाहच बदलला. केलेल्या चुकीचा पश्चाताप करत मळ्यातल्या पाटलाच्या घरी राहताना तेलाच्या घाण्याला जुंपल्या बैलासारखी त्यांची अवस्था झालेली होती. शेवंताला घरातून पळून जाऊन महिना उलटला. मळ्यात शेवंताला रातभर झोप लागत नव्हती. पोरींचा चेहरा तिच्या डोळ्यांसमोर येत होता. डोळ्यावर पदर लावून ती रातभर रडत होती. तिनं केलेल्या चुकीचा तिला पश्चाताप होत होता. आता वेळ निघून गेलेली होती. शेवंताची थोरली पोरगी 10वीच्या वर्गात शिकत होती, परंतु संपूर्ण घरची जबाबदारी तिच्यावर आली. दोन छोट्या बहिणी तिला मदत करत होत्या. त्या दोघी आईची आठवण आली की सारख्या रडायच्या. रंगाला त्या हुंदके देत म्हणायच्या, आमची आई कवा येणार? हे ऐकून त्यावेळी रंगाच्या काळजात खोल खड्डा पडत होता. तरी पण रंगा त्यांची समजूत काढायचा आणि म्हणायचा, मी तुमचा सांभाळ करणार आहे, तुम्ही दोघी बी रडू नका. शेजारची सुताराची सुंदर रंगाच्या पोरीसनी मदत करायची, आपल्यातला भाजीपाला आणून द्यायची. रंगा दम्याच्या आजाराने घायाळ झालेला होता. तिची धाप दिवसेंदिवस वाढत चाललेली होती. शेवंताच्या आठवणीनं रंगा अखंड रात रडत राहायचा. माझ्या पोरींचं वाटुळं झालं असं त्याच्या मनात विचार येत असत. भिवा कुंभाराच्या बायकोला शेजा पाजाराच्या बायका सारख्या टोमणे मारायच्या, घालून पाडून बोलायच्या. पण यात भिवाच्या बायकोचा काही दोष नव्हता. कुंभार गल्लीतील कोणीही तिच्या घरात येत नव्हतं. जणू काय समाजानं तिला वाळीतच टाकलं होतं. भिवाची बायको रोज एकाच्यात कामाला जाऊन तुटपुंज्या पैशात आपला परपंचा चालवित होती. तिची पोरं बाबा विना पोरकी झाली होती. भिवाचा मेहुणा सदा बहिणीच्या परपंचास धान्य व पैशांच्या रूपानं मदत करीत होता. गावातील माणसं पण मायाळू होती. दोन्ही कुटुंबाला प्रत्येकजण मदतीचा हात देत होती. गावच्या सरपंचांनी गावसभा बोलावून रंगा सोनार आणि भिवा कुंभाराच्या पोरक्या मुलांना ग्रामपंचायतीमार्फत दत्तक घेण्याचा एकमतानं निर्णय घेतला. दोन्ही कुटुंबाच्या घरात जाऊन मुला मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घेत आहोत असं सांगून त्यांना आधार दिला.
रंगाचा आजार जास्तच बळावत चालला होता. त्याची धाप वाढत चालली होती. श्वास घ्यायला रंगाला त्रास होत होता. पोरी बिचाऱ्या चिमणीसारखं तोंड करून बाबाकडे बघत होत्या. पोरीच्या मोठ्यानं रडण्याच्या आवाजानं शेजारपाजारच्या बायका जमा झाल्या. रंगाची धाप जास्तच वाढलेली होती. रंगा आता शेवटच्या घटका मोजत होता. त्या अवस्थेत त्यानं सरपंचांना सांगावा धाडला. सरपंचांना सांगावा मिळताच आपली सगळी कामं बाजूला ठेवून रंगाच्या घराकडे धाव घेतली. सरपंच ज्यावेळी रंगाच्या घरात पोचले त्यावेळी रंगाच्या तिन्ही पोरी धाय मोकलून रडत होत्या. बघता बघता अखंड गावात ही बातमी कळली. बाया बापड्या हातातली कामं टाकून रंगाच्या घराकडे धावत सुटल्या. सरपंच रंगाजवळ बसून त्याला धीर देऊ लागले. रंगाला श्वास घेता येत नव्हता. रंगा शेवटच्या घटका मोजत होता. रंगानं तशा अवस्थेत सरपंचाच्या हातात हात घातला. घोगरे आवाजात, माझ्या मुलींचा सांभाळ करा, असं म्हणत म्हणतच त्यानं आपला प्राण सोडला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.